महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
शैक्षणिक या विविध क्षेत्रातले लेख या गौरव ग्रंथात आहेत. अतिशय सुंदर असा पुढच्या पिढ्यांना मार्गदर्शन करणारा असा हा गौरव ग्रंथ. सरांचं कार्य पुढच्या पिढ्यांपर्यंत व्हावं. प्रकाश भाऊ मापारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रदीप कुमार देशमुख यांना विनंती करतो की आदरणीय प्रकाश भाऊ मापारी यांचं स्वागत. आपणास मानपत्र प्रदान करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. पुनश्च आपले अभिष्ट चिंतन आणि निरोगी व आनंददायी आयुष्य विनंती करतो की माझी प्रगुरु संशोधक आदरणीय अशोक तेजनकर सरांचा या ठिकाणी सेवा गौरव करावा, सपत्निक सेवा गौरव करावा. आदरणीय विजय पाथरीकर.
सेवा गौरव पुरस्कार आणि सेवा ग्रंथ समारंभ झालेला, काय सांगा?
नाही, आज आमचे भूगर्भशास्त्र विद्यार्थ्याचे विषयाचे जे विद्यार्थी, भूशास्त्र विषयाचे विद्यार्थी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासोबत प्राध्यापक संघटना, प्राचार्य संघटना आणि जिओ फोरम म्हणून आमची एक भूजल क्षेत्रातली संघटना आहे. तर हे या क्षेत्रातले जे आमचे विद्यार्थी आहे, जे सध्या भूवैज्ञानिक म्हणून काम करतात, या विद्यार्थ्यांची इच्छा होती की आपण मागच्या 30 वर्षामध्ये या विषयामध्ये जे काम केलं आणि जे ग्रामीण भागातील, शहरातील विद्यार्थी आले आणि वेगवेगळ्या क्षेत्रात आज जगामध्ये काम करत आहेत वेगवेगळ्या पदावर, तर ह्या विद्यार्थ्यांची इच्छा होती की एक डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे, म्हणून त्यांनी गौरवग्रंथ तयार करायचं ठरवलं आणि त्यामध्ये विद्यार्थी आणि या क्षेत्रातले जे तज्ज्ञ आता आमचे विद्यार्थी अधिकारी आहेत त्यांनी आर्टिकल लिहिलं की जेणेकरून पुढच्या पिढीला आणि मुलांना एक आदर्श राहील की खेड्यातून आलेले मुलं किती मोठ्या पदावर जाऊ शकतात आणि टीचर, त्यांचे गुरुजी जर चांगले असले तर विद्यार्थी तयार होतात. विद्यार्थ्याकडे बुद्धिमत्ता असते, फक्त त्यांच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक असते. या भूमिकेतून आमच्या विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि पुढच्या काळातसुद्धा महाराष्ट्रात जो पाण्यासारखा प्रश्न आहे या विषयावर अभ्यास अजून बाकी आहे, अभ्यास करणं आवश्यक आहे आणि पुढच्या काळात शास्त्रीय पातळीवर या विषयात मी आणि माझे विद्यार्थी आम्ही काम करून महाराष्ट्रातील पाणी प्रश्न कसा कमी करता येईल आणि शेतकऱ्याचं जीवन समृद्ध होण्यासाठी पाणी उपलब्ध कसं करता येईल यासाठी आम्ही काम करत राहू. ही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमची भूमिका आहे.
सर, राजकारणात जायचा विचार आहे का?
नाही नाही, कधीच नाही. या जन्मातनं कधीच विषयच नाही.